कोणताही प्रश्न अथवा विषय मांडताना सखोल अभ्यासाची जोड, त्याच्या सोडवणुकीसाठी नियोजनबद्ध आखणी आणि त्यासाठी अपार कष्ट घेऊन हाती घेतलेला विषय सामूहिक करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं हे प्रताप होगाडे यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू होते. त्यांच्या निधनानं महाराष्ट्र नव्हे तर देशानं एक मोठा वीजतज्ञ गमावलाय. त्यामुळं त्यांचं यथोचित स्मारक करून त्यांचे विचार, कार्य पुढं नेणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल अशी भावना इचलकरंजी इथं झालेल्या सर्वपक्षीय आदरांजली सभेत मान्यवरांनी व्यक्त केली. इचलकरंजीतील वीजतज्ञ प्रताप होगाडे यांना आदरांजली वाहण्यासाठी सर्वपक्षीय सभा घेण्यात आली. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, पुंडलिक जाधव, दत्ता माने, प्राचार्य ए बी पाटील, प्रसाद कुलकर्णी, श्यामसुंदर मर्दा, विनय महाजन, संजय होगाडे, जावेद मोमीन, पद्माकर तेलसिंगे, शाहीर विजय जगताप, मिथिला होगाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रताप होगाडे यांनी राजकारण, समाजकारण, सहकार, साहित्य, संस्कृती, वस्त्रोद्योग, इंजिनिअरिंग, नगरपालिका, शेती, वीज, शिक्षण, गृहनिर्माण अशा विविध क्षेत्रात केलेलं काम आणि त्यांच्या विविध व्यक्तिमत्वाचे पैलू, व्यक्तिगत पातळीवर आलेले अनुभव स्पष्ट केले. होगाडे यांनी इचलकरंजी शिवसेनेचं काम सुरू केलं. आणीबाणीत तुरुंगवास भोगल्यावर ते समाजवादी विचारधारा घेऊन सुमारे पन्नास वर्ष सतत कार्यरत होते. जनता पक्ष, जनता दल, जनता दल धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी पक्ष या पक्षात त्यांनी राज्य पातळीवर पदाधिकारी म्हणून काम केलंय. ते महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष, सुळकूड पाणी योजना आंदोलनाचे समन्वयक, वस्त्रोद्योग, कृषी, सामाजिक क्षेत्रातील कार्यक्षम अभ्यासू व्यक्तिमत्व होते. इचलकरंजीतील डाव्या आणि पुरोगामी चळवळीचे ते सर्वमान्य नेतृत्व होते. होगाडे यांनी वीज ग्राहकांची किमान चार हजार कोटी रुपयांची बचत केली होती. त्यांच्या जाण्यानं समाजाची मोठी हानी झाली आहे. त्यामुळं त्यांचं यथोचित स्मारक करून त्यांचे विचार, कार्य पुढं नेणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. सभेला पांडुरंग पिसे, किरण कटके, सुनील बारवाडे, सदा मलाबादे, इस्माईल समडोळे, शशिकला बोहरा, राजन मुठाणे, ॲडव्होकेट जयंत बलुगडे, मुकुंद माळी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.